गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे 14 डिसेंबर 2024, 2025, <laughs> रविवार आहे. आज आपण एक वेगळा विषय बघणार आहोत की जागतिक महायुद्धाची परिस्थिती हा विषय आपण हाताळणार आहोत. तर याच्यातला बराचसा पार्ट मी AIच्या मदतीने घेतलेला आहे. विषय माझा आणि शब्द AIचे असं बरचसं ह्याच्यामध्ये झालेलं आहे. तर त्या विषयावर मी जमल्यास भाष्य करीन, नाहीतर जसं वर्णन आलेलं आहे तसं मी वाचून दाखवेन. मित्रांनो, मी आहे उदय कुर्तकोटी, हरणे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी इथनं बोलतोय. <coughs> तर तिसरं महायुद्ध होणार का, हा एक गहन प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे की जागतिक परिस्थिती तितकीशी चांगली नाही आहे हे तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ झाला की तुम्हाला लक्षात येईल की तशी भयावह आणि भीषण परिस्थिती आहे. तिसरं महायुद्ध ही एक संकल्पना आहे आणि अस्तित्वात येईल अशातला भाग नाही आणि तिसरं महायुद्ध होऊ नये म्हणून सर्व राष्ट्र प्रयत्न नक्की करतायत. पण आत्ता जे तणाव आहेत त्याच्यामुळे मात्र भविष्यवेत्यांमध्ये तिसरं महायुद्ध घडणारच असं त्यांच्या दृष्टीने भविष्यवाणी केली जाते की जी सत्यात उतरणं खूप कठीण आहे. तर इतकंसं आपल्याला घाबरायचं कारण नाही, पण आपल्याला परिस्थितीवरती मात्र नजर नक्कीच ठेवायची आहे. तर सध्याची परिस्थिती आणि शक्यता काय आहे, तर आंतरराष्ट्रीय तणाव म्हणजे अमेरिका, रशिया, चीन, इराण आणि इस्रायल या देशांच्या वाढत्या तणावांमुळे तिसऱ्या महायुद्धाची शक्यता येऊ शकते. नंतर ट्रम्प यांचा इशारा त्यांनी दिलेला आहे, रशिया युक्रेन युद्ध थांबलं नाही तर ते तिसऱ्या महायुद्धात बदलू शकतं. नंतर आखाती प्रदेशमध्ये इराण आणि इस्रायलच्या संघर्षामुळेही युद्धाची भीती निर्माण झालेली आहे. कारण इराणकडे अण्वस्त्र ही जरी नष्ट केलेली असली तरी त्यांच्याकडे त्याची निर्मितीची सर्व कला आणि माहिती त्यांच्याकडे ऑलरेडी अस्तित्वात आहे. आणि इराण हा देश असा आहे की मी मेलो तरी चालेल पण समोरच्याला मी कापून मारणार, म्हणजे अशा प्रवृत्तीची लोक आहे. पण याच्यात गंमत सांगतो, इराण भारतासाठी मात्र अत्यंत चांगलं आहे. म्हणजे तुम्ही इराणला जर गेलात तर कुठल्याही घरात गेलात आणि तुम्ही फक्त भारतीय आहात हे त्यांना सांगितलं तरी तुमचं मनापासनं स्वागत होईल.
त्यांना भारतीय संस्कृती, सिनेमा आणि भारतीय लोकांबद्दल खूप आदर आणि प्रेम आहे. म्हणजे ते तुम्हाला जेवल्याशिवाय सोडणार नाहीत एवढी परिस्थिती आज इराणमध्ये आहे. तर आणि इराण आपला मित्रही आहे आणि इराणनी आपल्याला चाबहार बंदर आपल्या ताब्यात दिलेलं आहे की ज्याच्यामुळे आपली नौदलाची जहाजं तिथं कायमची डॉक होऊ शकतात, म्हणजे होतातच आहेत, आहेतच आहेत. त्याच्यामुळे आपण मिडल ईस्टमध्ये आपलं स्थान, नौदलाचं स्थान आणि हवाई दलाचं स्थान भक्कम केलेलं आहे. <clears throat> तर आपल्याकडे आपली काही जहाजं या चाबहार बंदराच्या संरक्षणासाठी म्हणून तिथं आपली जहाजं कायम तैनात आहेत. तर त्याच्यामुळे आपली लष्करी ताकद ही मिडल ईस्टच्या आसपास आपली पोचलेली आहे. तर हा इराणनी आपल्यावर एक चांगला, म्हणजे आपल्याला एक चांगला मदतीचा हात दिलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. जरी गौतम अदानींनी तो पोर्ट विकसित केलेला असला तरीसुद्धा त्याचा आपल्याला उपयोगच होणार आहे जेव्हा इराणमधून मॉस्कोपर्यंत आपल्याला डायरेक्टली चाबहार बंदरापासनं आपल्याला रोड कनेक्टिव्हिटी आणि रेल्वे कनेक्टिव्हिटी चालू होईल, तेव्हा आपल्याला येणारा माल रशिया किंवा इतर युरोपियन कंट्रीजमधनं किंवा अगदी आखाती देशांमधनं तेलाचा, इराणमधनं तेलाचा वगैरे, तर हे सर्व जे आहे हे कमी वेळात आणि कमी कालावधीत कमी पैशामध्ये आपल्यापर्यंत पोचेल. तर हा ह्याच्यामधला खूप चांगला पार्ट आहे. नंतर ऐतिहासिक आपण संदर्भ जर का पाहिला तर दोन महायुद्ध झाली आहेत हे सर्वांनाच माहिती आहे. नंतर त्याच्यानंतर शीतयुद्ध होतं अमेरिका आणि रशियामध्ये, तर तेही संपलेलं आहे, रशियाचे तुकडे झालेले आहेत. त्याच्यानंतर आता प्रत्यक्ष युद्ध सुरू असलेली किंवा कधीही स्फोट होऊ शकतो अशी राष्ट्र कुठली आहेत, तर अझरबैजान आणि आर्मेनिया. तर त्याच्यापैकी आर्मेनियानी आपल्याकडनं शस्त्र घेणं आणि त्यांना लष्करी डावपेच शिकवणं ऑलरेडी आपल्या भारताकडनं चालू झालेलं आहे. अझरबैजान मात्र डायरेक्टली पाकिस्तानला मदत करतोय. तर हा आपला दुसऱ्या नंबरचा शत्रू आहे अझरबैजान. आर्मेनिया मात्र आपल्याशी मैत्री केलेली आर्मेनियानी, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, मग ह्याच पद्धतीत आपली आर्मेनियाशी मैत्री झालेली, आपण त्यांना सगळं लष्करी सहाय्य पुरवतो आहे. त्यानंतर थायलंड कंबोडिया हे युद्ध चालू आहे, अफगाणिस्तान पाकिस्तान युद्ध चालू आहे, तैवान जपान चायना हे तीन कंट्रीज मिळून त्यांचं युद्ध होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे.
तैवान हे जपानच्या ताब्यातलं बेट होतं, पण जपाननी त्याचा ताबा सोडला. त्याच्यानंतर चीननी त्यांचं म्हणणं लागू केलं की तैवान हा आमचाच भाग आहे. तर जपाननी त्यावेळेस सांगितलं आहे, आम्ही जरी ताबा सोडलेला असला तरी ते तुम्हाला आम्ही राष्ट्र दिलेलं नाही. याच्यावरून जपान, चायना आणि तैवान याच्यामध्ये धुमाशान चालू आहे. तर तो एक जागतिक प्रॉब्लेम आहे, कारण चायना हे कधीही तैवानवर हल्ला करून तैवान जिंकू शकतं. फक्त चायनाची आत्ताची परिस्थिती जी आहे ती तितकीशी मजबूत नसल्याकारणाने आत्ता चायना शांत बसलेला आहे, असं एकंदरीत पिक्चर आहे. पण त्याची सगळी जमवाजमव ही भारताच्या बॉर्डरवरनं त्यांनी काढून तैवानपाशी आणून ठेवलेली ऑलरेडी आहे. त्याच्यामुळे आपल्याला चायनाचा धोका सध्या तरी कमी झालेला आहे. त्याच्यानंतर नॉर्थ कोरिया आणि साऊथ कोरिया यांच्यामध्ये धुसफूस चालू आहे, अजून युद्ध चालू नाही, पण नॉर्थ कोरिया हे साऊथ कोरियाची कायम खुसपट काढत असतं. त्यांनी <clears throat> आत्ताच 1-2 महिन्यापूर्वी कचऱ्याने भरलेले, स्वतःच्या देशातील कचऱ्याने भरलेले मोठमोठे बलून्स हे त्यांनी साऊथ कोरियाच्या दिशेने पाठवून दिलेले होते. त्याच्यानंतर येमेन, सिरिया, गाझा आणि इराण आणि यांच्या विरुद्ध इस्रायल ही लढाई चालूच आहे. म्हणजे जरी इराण आणि गाझा, I am sorry, हां, इराण, गाझा आणि इस्रायल यांची जरी लढाई संपलेली असली तरी छोट्या मोठ्या धुसफुसी या येमेन, सिरिया आणि इस्रायलमध्ये चालू आहेत. त्याच्यानंतर इंडिया पाकिस्तान अजूनही आपलं ऑपरेशन सिंदूर हे संपलेलं नाही असं खुद्द मोदींनी सांगितलेलं आहे. तर ते आपलं चालूच आहे. आणि बांगलादेश विरुद्ध आपलं अघोषित युद्ध आहे. बांगलादेश सरळ व्हायला तयार नाही आहे. आणि नेपाळनीमध्ये आपली म्हणजे भारताविरुद्ध काही गोष्टी खुसपट करायची तयारी चालू केली होती, पण दुर्दैवाने त्यांच्या ते सक्सेसफुल झाले नाहीत. त्याच्यानंतर तिथलं सरकारच पालटलं की जे आपल्याला मित्र सरकार म्हणता येईल अशा प्रकारचं आहे. नंतर इस्रायल आणि फिलिस्तीन यांचे तर पूर्वापार कट्टर शत्रुत्व आहेच आहे. रशिया युक्रेन तर गेले कित्येक वर्ष चालू आहे की ज्याच्यामुळे जगामध्ये तिसऱ्या महायुद्धाची ठिणगी पडू शकते. आत्ता युद्ध सुरू नाही, पण आलबेल नसलेली राष्ट्र, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण अमेरिका चीन याच्यामध्ये इकॉनॉमिक वॉर तर चालूच आहे, पण कुठल्याही क्षणी या दोघांमध्ये युद्ध घडू शकतं अशी सुद्धा आत्ताची परिस्थिती आहे. चीन रशिया हे तर ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल की चीन आणि रशिया मित्र राष्ट्र आहेत. आता आहेत असं नाही म्हणता येणार, होते असं म्हणता येईल, कारण चीननी रशियाचा काही भाग नुकताच बळकावलेला आहे आणि तिथं त्यांचं धुसफूस चालू आहे. युद्ध म्हणता येईल अशा प्रकारची परिस्थिती नाही, पण रशियाने चीनशी मैत्री सोडलेली आहे. त्याच्यानंतर गृहयुद्ध म्हणजे देशातल्या देशात जिथं युद्ध चालू आहेत, युद्ध म्हणण्यापेक्षा जिथं दंगे धोपे प्रचंड प्रमाणात चालू आहेत, असं म्हणजे म्यानमार आणि सुदान हे इथं टोळी युद्ध, टोळी हिंसाचार हा तीव्र आहे. सिरियामध्ये बशर अल असद यांच्या पतनानंतर म्हणजे त्यांना पाणउतार केल्यानंतर संघर्ष अजूनही चालू आहे. आफ्रिका, नायजेरियासह अनेक देशांमध्ये हिंसाचार आणि अस्थिरता आहे. जगामध्ये अनेक ठिकाणी सध्या युद्धजन्य परिस्थिती आणि संघर्ष सुरू आहेत, हे आपण वरती आत्ता पाहिलं. हे संघर्ष प्रामुख्याने प्रादेशिक स्वरूपाचे असून त्यांना जागतिक युद्ध असं म्हणलं जाऊ शकत नाही, तरी त्यांचे जागतिक अर्थव्यवस्थेवर आणि शांततेवर दूरगामी परिणाम होतच आहेत. इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष आपण वरती बघितलं, गाझा आणि पश्चिम किनारपट्टी हा सध्या जगातील सर्वात गंभीर आणि विनाशकारी संघर्षांपैकी एक आहे. ऑक्टोबर 23मध्ये हमासने केलेल्या हल्ल्यानंतर इस्रायलने गाझापट्टीमध्ये मोठी लष्करी कारवाई सुरू केली, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर जीवितहानी आणि विस्थापन झालेलं आहे. गाझामध्ये इस्रायलनी आता काहीही शिल्लक ठेवलेलं नाही. तिथल्या सर्व बेडिंग्स आणि कार्यालयं आणि इव्हन हॉस्पिटल्स ही सगळी नामशेष होण्याच्या वाटेवरती आहेत किंवा झालेली आहेत. फक्त त्यांच्या सुरुंगामध्ये अजूनही लोकं लपलेली आहेत, हमासचे लोकं लपलेली आहेत, त्याच्यामुळे अजूनही छोटे मोठे हल्ले इस्रायलकडनं चालूच आहेत. युक्रेन रशिया युद्ध हे तर फेब्रुवारी 22पासनं चालू झालेलं आहे आणि त्याची व्याप्ती हळूहळू युरोपमध्ये पसरती की काय अशी भीती मोठ्या प्रमाणावर आहे. युक्रेनमध्ये हजारो लोकांना विस्थापित व्हावं लागलेलं आहे आणि त्यांचा संपत्तीचा मोठ्या प्रमाणावर, अतिमोठ्या प्रमाणावर नाश झालेला आहे. आणि आता शांतता समझोतामध्येही रशिया म्हणते की आम्ही जो जिंकलेला भाग आहे आणि आणखीन काही भाग आमच्या ताब्यात देण्यात यावा, पण ह्याला युक्रेनचा म्हणजे पाठिंबा नाही आहे. त्याचं कारण असं आहे की त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती ही जी जमिनीतली जी संपत्ती आहे, म्हणजे जे काय म्हणता येईल, ही जी खनिजे आहेत ती मोठ्या प्रमाणावर असलेला प्रदेश रशियाच्या ताब्यात आलेला आहे किंवा त्यांना तो ताब्यात हवा आहे, म्हणून हे युद्धही जोरात चालू आहे.
सुदानमधील गृहयुद्ध. एप्रिल 2023 पासून सुदानमध्ये लष्कर आणि निमलष्करी दल यांच्यात सुरू असलेल्या भीषण संघर्षामुळे जगातील सर्वात मोठ्या मानवी संकटापैकी एक संकट निर्माण झालेलं आहे. म्यानमारमधील अंतर्गत संघर्ष. म्यानमारमध्ये लष्करी राजवट आणि बंडखोर याच्यामध्ये तीव्र संघर्ष सुरू आहे, ज्यामुळे देशाचे अनेक भाग विस्कळीत झालेले आहेत. याच्यामध्ये अजून एक सांगण्यासारखी गोष्ट की भारताने अनऑफिशियली तिथल्या विस्थापित बंडखोर गट जे आहेत, वांशिक संघटना ज्या आहेत, त्यांना भारतामध्ये येण्याचं आवाहन केलेलं आहे की <clears throat> भारताला लागून त्यांच्या गटाचा जो भाग आहे तो आम्ही ऑफिशियली भारतात घेऊ आणि तुम्हाला योग्य ती सगळी मदत करू. आणि या दृष्टिकोनातनं हे सर्व छुपं राजकारण आपल्या देशातनं तिकडं चाललेलं आहे. नंतर सिरियामधला संघर्ष. 14 वर्षाहून अधिक काळ चाललेल्या गृहयुद्धानंतरही सिरियातील परिस्थिती अस्थिर आहे आणि तिथनं अधूनमधून हिंसाचार सुरूच आहे. कांगो लोकशाही प्रजासत्ताक. या देशात सशस्त्र संघर्षामुळे अस्थिरता दीर्घकाळ आहे, ज्यामुळे मानवी हक्कांचे गंभीर उल्लंघन होत आहे. साहेल प्रदेश, पश्चिम आफ्रिका. माली, नायजर आणि बुर्किना फासोसह साहेल प्रदेशात जिहादी हिंसाचार आणि राजकीय अस्थिरता म्हणजे लष्करी उठाव वाढलेला आहे. हैतीमधली गँग हिंसाचार. हैतीमध्ये लोकशाही व्यवस्था कमकुवत नाही आहे, नाहीच आहे झाल्यामुळे गुन्हेगारी टोळ्यांचा हिंसाचार शिगेला पोचलेला आहे. त्यामुळे तिथं युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे जी काही लोकशाहीतली जी काही मंडळी आहेत, मंत्री वगैरे वगैरे, तर त्यांनी स्वतःच्या संरक्षणासाठीच फक्त सगळं सैन्य लावलेलं आहे आणि बाकी देशामध्ये पूर्ण हिंसाचार आणि अनागोंदीच कारभार चाललेला आहे. तिथं लोकशाही अस्तित्वातच नाही आहे. नंतर बांगलादेशामधलं गृहयुद्ध. आत्ताच त्यांनी सरकार पालटलं आणि सरकार पालटल्यानंतरही परिस्थिती बदललेली नाही, उलट भीषण झालेली आहे आणि भारताच्या विरुद्ध तिथं जोरदार कारवाया चालू झालेल्या आहेत. पूर्वी जे पाकिस्तानमधनं आपल्याकडे दहशतवादी येत होते ते आता बांगलादेशातनं येण्याची सुरुवात होण्याची शक्यता खूप मोठी झालेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला मणिपूर वगैरे हे जे धोक्याचे भाग होते हे आत्ता आपण हाताळलेले आहेत आणि योग्य प्रकारे हाताळलेले आहेत आणि आपल्याला बांगलादेशात काही ना काहीतरी आपल्याला ॲक्शन ही लवकरात लवकर घ्यावीच लागणार आहे आणि ती घेतलेलीही लवकरात लवकर दिसेल. नंतर व्हेनेझुएला आणि अमेरिका. नवीन आलेली जी पंतप्रधान आहे की विश्व नोबेल पारितोषिक मिळवलेली आता, तर डोनाल्ड ट्रम्पनी तिला आपल्याला फॉर आहे म्हणून तिला पंतप्रधान केलेलं होतं, पण तीच आता डोनाल्ड ट्रम्पच्या विरुद्ध ॲक्शन घेते. त्याच्यामुळे जर तुम्ही पाहिलं तर याच आठवड्यामध्ये ट्रम्पने त्यांचं एक तेलाने भरलेलं जहाज उडवून लावलं. तर ही जरी व्हेनेझुएलाची ताकद नसली अमेरिकेविरुद्ध काही करायची, तरी छुपं हे व्हेनेझुएला काही ना काहीतरी नक्कीच करू शकेल, कारण आलेली जी पंतप्रधान आहे ती अत्यंत यशस्वी बाई आहे आणि ती काहीही करू शकेल एवढ्या ती ती स्ट्रॉंग आहे. फक्त त्या देशाची ताकद नाही आहे. जागतिक युद्धाची शक्यता निर्माण करू शकणारे राष्ट्र म्हणून अमेरिका, रशिया, चीन, इराण, उत्तर कोरिया यासारख्या मोठ्या सत्तांचा आणि प्रादेशिक संघर्षामध्ये गुंतलेल्या युक्रेन, इस्रायल, मध्यपूर्व देशांचा उल्लेख होतो, कारण त्यांच्यामधील संघर्षामुळे मोठे जागतिक युद्ध, तिसरं महायुद्ध भडकण्याची शक्यता आहे, ज्यामुळे जगभरातील अनेक देश त्यांच्या मित्रराष्ट्रांसह यात ओढले जाऊ शकतात, असे तज्ज्ञ आणि सर्वेक्षणं सांगतात. संभाव्य कारणं आणि देशांची भूमिका. अमेरिका, रशिया, चीन या महासत्तांमधील वाढता तणाव आणि वर्चस्वासाठीची स्पर्धा हे युद्धाचे प्रमुख कारण असू शकते, असे विश्लेषकांचे मत आहे. आणि हे अक्षरशः खरं आहे की ह्या तिघांपैकीही कोणीही तिसरं महायुद्ध चालू करू शकतं. म्हणजे भरोसा देता येत नाही, कारण ह्या प्रत्येकाला जगावरती राज्य करायची इच्छा आहे, इकॉनॉमिकली आणि प्रत्यक्षसुद्धा. नंतर युक्रेन युद्ध. रशिया आणि युक्रेनमधील युद्ध अजूनही सुरू आहे, ज्यामुळे अनेक युरोपियन देश व नाटो सदस्य देश यात सामील झालेले आहेत. त्याच्यामुळे तणाव वाढलेला आहे. रशियाने तर नाटोच्या सदस्यांना डायरेक्टली धमकी दिलेली आहे. त्याच्यामुळे पोलंडसारखी जी रशियाच्या बॉर्डरला लागून राष्ट्र आहेत ती अत्यंत घाबरलेली आहेत की पहिला आहे याच्यात बळी आमचा जाऊ शकतो. तर त्याच्यामुळेही हे युद्ध कधीही भडकण्याची शक्यता मोठी येऊ शकते, कारण नाटो आणि रशियात युद्ध चालू झालं तर नाटो देश हे अत्यंत छोटे छोटे देश आहेत. रशियाचं फारसं ते वाकडं करू शकत नाही अमेरिकेच्या मदतीशिवाय, आणि रशिया मात्र त्यांना खूप डोईजड जाण्याची आणि भारी पडण्याची शक्यता आहे. म्हणजे थोडक्यात युरोप नामशेष होण्याची शक्यता सुद्धा याच्यामध्ये होऊ शकते आणि त्याचंच रूपांतर जागतिक महायुद्धात होऊ शकतं. तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. नंतर इस्रायल इराण संघर्ष. मध्यपूर्वेतील इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्षामुळे जगभरातील अनेक देश, अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स या संघर्षात ओढले जाण्याची शक्यता आहे. ऑलरेडी अमेरिका उतरली आहे, तर त्यांनी इराणवरती डायरेक्टली हल्लाच केलेला आहे. त्याच्यामुळे अमेरिका या संघर्षात ऑलरेडी उतरल्याचाच भाग आहे आणि इराण काय करेल हे भरोसा न देण्यासारखं इराण हे राष्ट्र आहे. जरी आपला मित्र असला इराण तरीही तो बेभरोशी आहे युद्धाच्या बाबतीमध्ये. उत्तर कोरिया, त्यांचा अण्वस्त्र कार्यक्रमामुळे आणि आक्रमक धोरणामुळे तणाव वाढतो. उत्तर कोरियाचा हुकुमशहा तर म्हणजे त्याच्याबद्दल काय बोलावं हा प्रश्नच आहे. त्याचं डोकं फिरलं तर तो कधीही अण्वस्त्र टाकू शकतो. अण्वस्त्रधारी देश आहे आणि किती अण्वस्त्र त्यांच्याकडे आहेत हे जगामध्ये कोणालाही माहीत नाही, कारण उत्तर कोरिया हे कुठंही जगाशी संबंध नसलेलं आणि संपर्क नसलेलं राज्य आहे, राष्ट्र आहे. मध्यपूर्वेतील देश, येमेन, सिरिया, इराण, इस्रायल यासारख्या देशांमधील अंतर्गत आणि प्रादेशिक संघर्ष जागतिक युद्धाला कारणीभूत ठरू शकतात. तर ही एक त्याच्यामधली बातमी आहे. जपान, दक्षिण कोरिया, ऑस्ट्रेलिया, फिलिपिन्स, आशिया पॅसिफिक प्रदेशातील हे देश चीन आणि रशियाच्या धोक्यांना प्रतिसाद म्हणून अमेरिकेच्या युतीमध्ये आहेत. तर त्याच्यामुळेही हेही देश युद्धात खेचले जाऊ शकतात. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की जागतिक युद्ध कधीही एकाच देशामुळे सुरू होत नाही, तर अनेक देशांच्या धोरणात्मक हितसंबंधामुळे आणि प्रादेशिक तणावांमुळे साखळीमुळे ते भडकतं. सध्या युक्रेन, मध्यपूर्व आणि आशिया पॅसिफिक प्रदेशातील तणाव हे युद्धाची शक्यता वाढवणारं प्रमुख घटक मानले जातात. जागतिक परिणाम आणि तणाव. जागतिक अस्थिरता, जागतिक व्यापार ठप्प होणे, तेलाच्या किमती वाढणे आणि आंतरराष्ट्रीय बाजारात अनिश्चितता यासारख्या मोठ्या समस्या आहेत. ध्रुवीकरण, अमेरिका आणि चीन यांच्यातील व्यापार युद्धामुळे जागतिक स्तरावर ध्रुवीकरण वाढलेले आहे. नवीन प्रकारची युद्ध, सायबर हल्ले, राजकीय महत्वाकांक्षा आणि आंतरराष्ट्रीय दहशतवादी गटांचा सहभाग यामुळे संघर्षाचं स्वरूप हे बदललेलं आहे. एकंदरीत स्थिती, जागतिक महास्तरावरती मोठ्या शक्तींमधील स्पर्धा, प्रादेशिक तणाव आणि बिघडलेली शांतता यामुळे अनेक ठिकाणी युद्धसदृश्य परिस्थिती झालेली आहे, ज्यामुळे जागतिक शांततेला धोका निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, हा धोका नक्कीच मोठा आहे, प्रॉबेबिलिटी खूप आहे, पण तरीही मोठमोठी राष्ट्र किंवा जगातले जे प्रमुख देश आहेत हे युद्ध होऊ नये यासाठी प्रयत्न करतायत, ही एक जमेची बाजू आहे. आणि आशा करूया की ही जमेची बाजू मोठी ठरेल आणि जगामध्ये शांतता लवकरच निर्माण होईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. रविवारचा दिवस एन्जॉय करा. Good day. Bye.